नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत, ती कॅप राऊंड 3 ची प्रोसेस काय, नियम काय आणि सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओमध्ये कॅप राऊंड 3 प्रोसेसमध्ये सगळं काही क्लिअर होऊन जाईल. हे फक्त आणि फक्त कशासाठी आहे, तर BAMS आणि BHMS आणि BUMS हे बघितलं तुम्ही, ग्रुप बी साठी हे रूल मी तुम्हाला सांगत आहे. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघा, कारण पूर्ण क्लिअरिटी आली पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला मी खूप वेळेस सांगत असतो की अत्यंत महत्त्वाची गोष्ट काय असते काउन्सिलिंगमध्ये, तर चॉईस फिलिंग असते. तुमच्या चॉईसेस खूप जास्त मॅटर करतात, म्हणून तुम्ही माझ्याकडूनच केलं पाहिजे. का केलं पाहिजे? कारण तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज हवं असेल तर तुम्ही माझ्याकडून काउन्सिलिंग केली पाहिजे. ठीक आहे. चॉईस फिलिंग कॅप राऊंड 3 साठी फक्त 999 रुपीज तुम्हाला द्यावे लागेल आणि तुम्हाला लवकरात लवकर ती लिस्ट भेटून जाईल. कॉलवरती बोलून एक एक गोष्ट तुम्हाला क्लिअर केली जाईल. 7887559633 या कॉलवरती बोलून पेमेंट झाल्यावरती की कसं करायचं, काय करायचं, सगळे काही इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सगळी हेल्प चॉईस फिलिंगमध्ये करणार. ठीक आहे. तर आता सुरू करून घेऊया आपण कॅप राऊंड 3 या अशी याची प्रोसेस कशी आहे. तर available seat for CAP round. ठीक आहे. आता अवेलेबिलिटी कॅप राऊंड 3 होत का बरं आहे, सगळ्यात महत्वाची ही गोष्ट आहे. ठीक आहे. तो seat not allotted during round 2 म्हणजे अवेलेबल सीट कोणासाठी असतात ते, तर seat not allotted during round 2 म्हणजे राऊंड 2 मध्ये ज्यांना सीट अलॉट झालेला नाही किंवा सीट वॅकंट राहिलेले त्याच्यामुळं seat vacant due to non joining, cancellation by candidate allotted in round 2. समजलं तुम्हाला की सीट हे अलॉटेड म्हणजे जे सीट आहे ते काय झालेले आहे, not allotted म्हणजे सीट अलॉट नाही झालेले, ते रिक्त ठेवण्यात आलेले किंवा नॉन जॉईनिंग, जॉईनिंग नाही झालेली किंवा कॅन्सलेशन केलेलं आहे कॅन्डिडेटनं. ठीक आहे. त्याच्यामुळं हे आपल्याला राऊंड 3 अवेलेबल असतं. Following types of candidate are eligible, very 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 important. हे जे विद्यार्थी आहे, खालील दिलेले विद्यार्थी एलिजिबल आहे कशासाठी, तर कॅप राऊंड 3 साठी. चालेल. Registered candidate who did not fill choices in round 1 and round 2, ज्यांनी राऊंड 1 आणि राऊंड 2 मध्ये चॉईसेस भरलेले नाही ते आणि रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी राऊंड 2 आणि राऊंड 1 आणि राऊंड 2 मध्ये ज्यांनी काय नाही केलेलं, चॉईसेस नाही भरलेल्या, तसंच सोडून दिलेलं आहे, ते कॅन्डिडेट एलिजिबल आहे राऊंड 3 साठी. समजलं? चालेल. याच्यानंतर registered candidate who participate in round 1 and round 2, काय राऊंड 1 आणि राऊंड 2 मध्ये काय झालेलं आहे यांना, did not get any seat, कोणती पण सीट अलॉट झालेली नाही, did not get any seat allotted in round 1 and round 2, म्हणजे त्यांना कोणतीच सीट अलॉट झालेली नाही राऊंड 1 आणि राऊंड 2 मध्ये, असे कॅन्डिडेट सुद्धा काय आहे? एलिजिबल आहे. त्याच्यानंतर candidate allotted and joined in round 1, round 2 and not fill status retention, म्हणजे राऊंड 1 मध्ये त्यांना कॉलेज अलॉट झालं होतं, राऊंड 2 मध्ये त्यांना कॉलेज अलॉट झालं होतं, पण त्यांनी रिटेन्शन भरलेला नाही, असे कॅन्डिडेट काय आहे? तर असे कॅन्डिडेट एलिजिबल आहे ऑटोमॅटिकली. ठीक आहे, त्यांना परत रजिस्ट्रेशन करायची गरज नाही. Candidate who have registered in round 3, म्हणजे आता नवीन रजिस्ट्रेशन सुद्धा स्टार्ट होणार आहे. ऐकून घ्या, नवीन रजिस्ट्रेशन सुद्धा स्टार्ट होणार आहे कॅप राऊंड 3 साठी. ते कॅन्डिडेट पण काय राहणार? एलिजिबल राहणार. म्हणजे आतापर्यंत ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं नव्हतं CET CELL वरती, ते विद्यार्थी आता Round 3 मध्ये रजिस्ट्रेशन करणार आणि त्यांची नवीन SML, नवीन सगळं येणार, तुमचं पण SML change होणार, सगळं काही होणार. ठीक आहे, समजलं तुम्हाला? तर Round 3 मध्ये काय आहे, ज्यांचे नवीन रजिस्ट्रेशन झालेले असे विद्यार्थी काय आहे, तर Round 3 साठी एलिजिबल आहे. सिम्पल आहे. तुम्ही सगळेचे सगळे <laughs> जेवढे पण विद्यार्थी आहे, जेवढे पण विद्यार्थी बघत आहे, ज्यांनी कॉलेजला बेटरमेंट, ज्यांनी काय केलेलं आहे, ऐकून घ्या, सगळी गोष्ट ऐकून घ्या. ज्यांनी राऊंड 1 मध्ये राऊंड 2 मध्ये नंबर ज्यांचा लागला नाही ते एलिजिबल तर आहेच, त्यांना रजिस्ट्रेशन करायची गरज नाही, समजलं? Round 2 मध्ये ज्यांना कॉलेज अलॉट झालेलं आहे तरी सुद्धा त्यांनी बेटरमेंटसाठी गेलेलं आहे, स्टेटस रिटेन्शन फॉर्म नाही भरलेला, त्यांच्यासाठी एलिजिबल आहात तुम्ही. जे नवीन विद्यार्थी येणार आहे, ठीक आहे, ज्यांनी आतापर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं नाही, ते सुद्धा कॅन्डिडेट इथं एलिजिबल आहे. सांगण्याचा अर्थ असा की सगळेचे सगळे जे कॅन्डिडेट आहे ते एलिजिबल आपले आहे. ठीक आहे, चालेल. Candidate will have to fill fresh preferences for round 3. Very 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 important. जे कॅन्डिडेट आहे त्यांना Round 3 साठी fill fresh preferences, fresh preferences तुम्हाला द्यायचे. बघा आता इथं तुम्ही, मी प्रत्येक वेळेस सांगत आहे, इथं चूक करू शकत नाही तुम्ही. काउन्सिलिंगच्या शेवटच्या स्टेपवरती आहे तुम्ही, ठीक आहे. तर तुमची रँक पण चांगली असेल तरी सुद्धा कॉलेज अलॉट होणार नाही. तुमची रँक चांगली असेल तुमच्यानुसार कॉलेज अलॉट होणार नाही. तुमची रँक चांगली असेल पण तुम्ही कट ऑफनुसार कॉलेजेस, कट ऑफनुसार तुम्ही कॉलेजेस टाकले तर तुम्हाला भंगार कॉलेज अलॉट होऊन जाईल, चांगलं कॉलेज राहणार नाही. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की एकदा 999 गेले तरी चालेल, पण तुम्ही कमीत कमी माझ्याहून बोलून घ्या, माझ्या टीमकडून बोलून घ्या, ठीक आहे. बोलण्याचं काही होत नाही, बोलणं फ्री आहे, डायरेक्ट फ्री आहे, ठीक आहे, तर बोलून घ्या. एवढं माझं सांगणं आहे की चॉईस फिलिंगचे व्हिडिओ सुद्धा आहे, ते सुद्धा बघा, सगळं काही चॅनलवरती आहे. तर तुम्ही दक्षतापूर्ण, एकदम दक्षतापूर्ण एक एक गोष्टी आता याच्या पुढं चूक करण्याची काहीच म्हणजे वर्ष वाया जाईल तुमचा डायरेक्ट, चूक केली इथून तर. हे समजणं गरजेचं. ठीक आहे, चालेल. All previous preferences will be considered null and void. म्हणजे जेवढे पण प्रेफरन्सेस तुम्ही भरले ते नल राहणार आणि वॉइड राहणार, म्हणजे खाली होऊन जाणार. तर Round 3 मध्ये काय आहे, फ्रेश प्रेफरन्स फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. ठीक आहे, चालेल. आता असे कॅन्डिडेट जे एलिजिबल नाही ते कोणते, तर बघून घेऊया. तर candidate not eligible for round 3 is candidate who have joined seat in round 1, round 2 of state quota and fill status retention form. ज्यांनी स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरला आहे ते एलिजिबल नाही. Candidate who have been allotted a seat in round 3 of all India quota seats. ठीक आहे, ऑल इंडिया कोटामध्ये Round 3 मध्ये ज्यांना सीट अलॉटेड झालेली आहे ते एलिजिबल नाही. I think हे AACCCचं बोलणं आहे किंवा 15% पण बोलणं आहे. चालेल, ज्यांना 15% कोटामधून सीट अलॉट झालेला असेल पहिल्या दुसऱ्या राऊंडमध्ये ते एलिजिबल नाही Round 3 साठी. सोबतच ज्यांना AACCC मध्ये पण अलॉट झालेलं आहे ते एलिजिबल नाही. परत एकदा, याच्या व्यतिरिक्त सगळेचे सगळे एलिजिबल आहात. ठीक आहे, परत एकदा, याच्या व्यतिरिक्त कोणती पण कंडिशन असेल तुम्ही तर तुम्ही एलिजिबल आहात. फक्त हे दोन कंडिशन नसले पाहिजे. कसे, तर candidate who have joined seat in round 1 and round 2 of state quota and filled status retention. ज्यांनी रिटेन्शन भरलेलं आहे कॉलेजमध्ये जाऊन ते एलिजिबल नाही, पहिलं. दुसरं, कॅन्डिडेट have been allotted, ज्यांना अलॉट झालेली आहे Round 3 मध्ये ऑल इंडिया कोटाची सीट ते एलिजिबल नाही. If candidate is allotted a seat during round 3, he she will have to join the college seat allotted during that round and will not be eligible for subsequent round or state counseling process. आता इथं सगळ्यात महत्वाचा मुद्दा, व्हेरी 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 इम्पॉर्टंट मुद्दा. ठीक आहे, जर कॅन्डिडेट Round 3 मध्ये जॉईन झाला, त्याला कॉलेज अलॉट झाला, तर त्याला तो कॉलेज घ्यावाच लागल. परत एकदा, Round 3 मध्ये जर का कोणाला पण सीट जॉईन झाले, Round 3 मध्ये जर तुमचा नंबर लागला कोणत्या पण कॉलेजला, तर तुम्हाला तो कॉलेज घ्यावाच लागल. म्हणून कॅप Round 3 ची चॉईस फिलिंग खूप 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 महत्वाची आहे. मी परत परत सांगत आहे. चालेल, thank you. आता हे समजलं तुम्हाला, ओके. आता याच्या पुढच्या राऊंडचं मग काहीच सांगणार नाही, सबसिक्युएंट राऊंडचं का बरं नाही सांगणार, खूप कन्फ्यूज होऊन जाल तुम्ही आणि मग तुम्हाला एवढं कन्फ्युजन होऊन जाईल की तुम्हाला काहीच समजणार नाही. फक्त Round 3 तुम्हाला समजलं असेल, तुम्ही सगळ्याचे सगळे एलिजिबल आहात, सगळ्याचे सगळे. दोन कॅन्डिडेट एलिजिबल नाही. कोणते कोणते? Candidate who have joined seat in round 1, round 2 of state quota seat and fill status retention. Round 1 round 2 मध्ये अलॉट झालेलं आहे, रिटेन्शन भरलेलं आहे, not allowed. ठीक आहे. कॅन्डिडेटला तिसऱ्या राऊंडमध्ये स्टेट कोटा ऑल इंडिया कोटाचं सीट लागलेलं आहे, ते एलिजिबल नाही. As simple as that. ठीक आहे, Round 3 समजलं. इथं सगळ्यात महत्त्वाची बाब काय आहे, तर प्रेफरन्सेस कसे टाकायचे. तर ऑलरेडी मी कॉलेजेसचे रिव्ह्यू टाकलेले, ते कॉलेजेसचे रिव्ह्यू बघूनच मी तुमची चॉईस फिलिंग करत असतो सगळे तुमच्या हिशोबानुसार. इथं दिसत असेल तुम्हाला खाली एंड स्क्रीन म्हणतात त्याला, तिथं क्लिक करून बघू शकता. सोबतच प्रेफरन्स कसे भरायचे ते सुद्धा बघू शकता तुम्ही. ठीक आहे. Round 3साठी परत एकदा नवीन व्हिडिओ मी टाकणार प्रेफरन्स लिस्टचा. Thank you so much. Have a great day. I hope तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट व्हावा आणि ते करायचं असेल तर तुम्ही नक्कीच चॉईस फिलिंग माझ्याकडून करून घ्या. ठीक आहे. Thank you.